आयपट्टी तयार करायची, हुक अडकवायची, सरळ टीप घ्यायची, हे इकडं दुमटायचं, एक दाबाचं अंतर सोडायचं आणि ही टीप मारून घ्यायची. तर हुक अडकवायला आय तयार करायची आपल्याला. मग आधी दोन्ही भाग सेम आहे का बघायचे, हे नसेल तर थोडंसं सेम करून घ्यायचं. पाच ठिकाणी मार्किंग करायची सेम अंतरावर. इथं त्रिकोण तयार करायचा. परत इथं असंच करायचं, इथं पण परत त्रिकोण तयार करू द्यायचं. ही हुक अडकवायची पट्टी तयार होते. झाली तयार.